नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या अजिंक्य केसरीचं मायणी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, आपण सकाळी सांगितलं होतं की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर उद्या मायणी मैदानात 100% पळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट आहे की बकासुर उद्या आपला मायणी मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, नक्की कारण काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर बरेच दिवस झाले मित्रांनो गुलालात नाही. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपल्या बकासूरचा पायरा फिक्स झाला होता, तो म्हणजे मित्रांनो कर्नाटक एक्सप्रेस चिक्याबरोबर. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरची तब्येत बिघडल्यामुळे आपला बकासूर उद्या मायणी मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून बकासूर आपला लवकर बरा होईल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, बकासूरबद्दल आणखी अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका घोडसा सर्जा उद्या पाहणार आहे आणि त्याचा पायरा हरण्या 722 भर असणार आहे. तर मित्रांनो, या आपल्या घोडसा सर्जा उद्याच्या मैदानात शुभेच्छा द्याव्या. नक्कीच मित्रांनो, आपला घोडसा सर्जा उद्या एक नंबर करेल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.